आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे बरं का. राम राम मंडळी, आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि हा बरं का, व्हिडिओ स्किप करू नका. या व्हिडिओच्या माध्यमातून विठ्ठलाचं दर्शन घ्या मित्रांनो. रामकृष्ण हरी माऊली. आमच्या गावातील जनता विद्यालयाची मुलं मस्तपैकी नटून थटून रस्त्याने लाईनशीर चालले होते. मी म्हणलं, अरे काय भानगडे. जेव्हा मी माऊलींची पालखी पाहिली, पालखीचा मान आमच्या गावातील बाबू खालकरांनी घेतला होता, तेव्हा मला समजलं आषाढी एकादशी निमित्त पालखी सोहळा काढला होता. जनता विद्यालयाच्या मुलांनी वेशभूषा खूप छान केली होती. ही छोटी छोटी मुलं रस्त्याने चालताना सुद्धा माझ्याकडेच बघत होती. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. तुम्हीच ऐका मित्रांनो. मी आपलं मस्तपैकी शाळेच्या मुलांची फुटेज घेतो. हे पोरं मला म्हणत्या, काका आम्हाला घ्या बरं का तुमच्या व्हिडिओमध्ये. मी म्हणलं आता बाद झालं. मी तिथून निघालो, आलो विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात. माझे पोरं तर माझ्या आधी मंदिरात घुसले. ते आयला पाहत होतो काय, इंदुबाई कातकडे आषाढी एकादशी निमित्त फराळ करण्यासाठी आल्या होत्या. मी म्हणलं पहिलं विठ्ठलाचं दर्शन घेऊ, मग काय आपण फराळ करायला मोकळे. मंदिरात गेल्यावर मला शरद घुले दिसला. मी न माझ्या पोरीनी विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं. विठ्ठल रुक्माई मंदिराचा कळस बघा मित्रांनो. हा तिथला आजूबाजूचा परिसर. इथल्या मंदिराच्या आवारात हे पोरं फराळ खाऊन बसले होते. चला भावानं, आपण आता फराळ करू. इथं फराळ द्यायला दोन बारकाले पोरं होते. मी आपलं मस्तपैकी खिचडी घेतली आणि दोन लाडू घेतले. या दोन पोरांना व्हिडिओ मध्ये घेतल्यामुळे इतके खुश झाले. त्यांना असं वाटलं नवरी होऊ का बावरी होऊ, हळद लावू का तशीच जाऊ. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ मित्रांनो.